हडपसरमध्ये आयोजित होम मिनिस्टर या कार्यक्रमात लोकांना भेट देण्यासाठी TV, micro oven देण्याची मागणी करून ती न दिल्याने व्यावसायिकाला जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यावर हडपसर पोलिसांनी खंडणीचा गुन्हा दाखल केला. इम्तियाज मेमन असे गुन्हा दाखल केलेल्याचं नाव आहे. याबाबत वसीम शेख यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांचा कंस्ट्रक्शनचा व्यवसाय आहे. ते घोरपडी गावातील मस्जिदचे ट्रस्टी आहेत. इम्तियाज मेमन याच्या ओळखीने त्यांची युवराज तोरडमल यांच्याशी ओळख झाली. 2023मध्ये मस्जिदच्या कब्रस्तानचे मोकळ्या जागेत होर्डिंग लावण्यासाठी त्यांनी युवराज तोरडमल यांच्याकडून 20,000 रुपये घेतले होते. परंतु कब्रस्तानच्या जागेचा वक्फ बोर्डमध्ये वाद सुरू असल्याने त्यांनी युवराज यांना होर्डिंग लावून दिले नाही. त्यानंतर युवराज याने त्यांना दिलेले पैसे मागितले, तेव्हा त्यांनी आता माझ्याकडे पैसे नाहीत, नंतर देतो असं सांगितलं. मेमन याने फिर्यादी यांना फोन करून होम मिनिस्टर या कार्यक्रमात बक्षीस वितरणासाठी TV नाही तर मायक्रो ओव्हन दे असं सांगितलं. त्यावर फिर्यादी यांनी मी सध्या त्रासलेलो आहे, माझी परिस्थिती नाही असे सांगितलेले. त्यावर त्यांनी पुन्हा फोन करून धमकी दिली की माझ्या सांगण्यावरून युवराजाने तुला पैसे दिले होते, मी सांगितले म्हणून तो आत्तापर्यंत थांबला आहे, ते पैसे तू मला दे असं बोलला. त्यावर फिर्यादी यांनी ते पैसे मी युवराजला देईन असं सांगितलं. त्यावर मेमन याने शिवीगाळ करून तू जर पैसे दिले नाही तर तुला उचलून नेईन अशी धमकी दिली. त्यामुळे त्याच्यापासून आपल्या जीवाला धोका असल्याचं वाटल्याने त्यांनी हडपसर पोलिसांकडे फिर्याद दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश रोकडे तपास करतायत.